नमस्कार मंडळी, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुमच्या व्हिडिओ पाहण्यामुळं तरी खरोखर मला थोडं प्रोत्साहन मिळत असल्यामुळं मी आजचा व्हिडिओ थोडासा वेगळ्या विषयावर घेत आहोत. विषय असा आहे मित्रांनो, कोर्टाची पायरी चढावी की नाही चढावी, थोडं थांबता येतं का पाहावं, ह्या दृष्टिकोनातून मी आजचा विषय घेतलेला आहे की खरोखर दावा दाखल करण्यापूर्वी थोडा विचार करावा. हा असा वेगळासा थोडासा मी आज व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. काय होतंय थोडंसं मित्रांनो, आपण घाई गडबडीनं कोणताही दावा दाखल करत असतो कोर्टामध्ये, तर त्यापूर्वी माझं तुम्हाला असं सांगणं असेल किंवा आपली चर्चा अशी असेल की थोडंसं विचार करून दावा दाखल केला तर बरं पडेल. आता विचार करून म्हणण्यापेक्षा माझं थोडंसं स्पष्ट मत असं आहे की खरोखर दावा दाखल करावा लागतो का ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं होणारा शारीरिक त्रास, मानसिक त्रास आणि आर्थिक त्रास आणि ह्या त्रासाबरोबरच तुमच्या कुटुंबाला होणारा त्रास, त्याचबरोबर तुमच्या तब्येतीवर होणारे परिणाम, आर्थिक त्रास हा होतच असतो. आणि या सगळ्यांना थोडासा दावा दाखल करण्यापूर्वी थोडंसं दाव्यापूर्वी आपले काय विचार असावेत ह्याविषयी मी थोडंसं आज बोलणार आहे. कोर्टामध्ये ज्यावेळी आपण एखादा दावा दाखल करत असतो त्यावेळी पर्यायच नसेल तरच कोर्टात जावं असं माझं थोडंसं मत आहे. मग आपल्याला दोन पावलं थोडंसं पाठीमागं येता येतंय का ते बी पाहणं गरजेचं आहे. माझं तुम्ही म्हणणारा अशा पद्धतीनं काय सांगायला लागले ते, समजा भावाभावाच्या विरोधात जर कोर्टामध्ये दावा दाखल करायचा असेल, कशासाठी, तर जमिनीचं वाटप आहे आणि भावाच्या विरोधातच कोर्टामध्ये दावा दाखल करायचा असेल आणि त्यावेळी जर समजा बहीण असेल तर बहिणीचं नातं, भावाचं नातं, आईवडिलांचे नातं ही एकत्र कुटुंबातील ही जवळचं घटक असतात आणि ह्या घटकांच्या विरोधात जर आपण कोर्टात जायचं तर त्याच्यापूर्वी थोडा विचार केला असता तर थोडंसं बरं होईल असं माझं मत आहे. कारण जास्तीत जास्त भावाविरोधात कोर्टात जाणे, बहिणीविरोधात कोर्टात जाणे, आईवडिलांविरोधात कोर्टात जाणे, पत्नीविरोधात कोर्टात जाणे कितपत योग्य आहे का नाही ह्याच्यासाठी माझं काय मत आहे, थोडंसं तुम्ही घरच्या घरी विशेष संपतो का पाहावा. कोर्टाची पायरी चढावी लागत असेल तर चढण्याबद्दल माझं ना मत नाही, पण माझं थोडंसं असं मत आहे, जर तुमचा जमिनीचा वाटपाचा दावा असेल, भावाभावामध्ये काही वितुष्ट वांदे असतील तर तुम्ही थोरले भाऊ असाल किंवा धाकटे भाऊ असाल किंवा मधले भाऊ असाल, कुणीही असा तुम्ही, पण ज्यावेळी एखाद्या वेळी कोर्टाची पायरी चढायची वेळ येते त्यावेळी जे आहेत ती नातेसुद्धा दुभांगली जातात. मग माझं मत आहे थोडंसं तुम्ही दोन पावलं पाठीमागे या, कशा पद्धतीनं वाटणी करता येईल, कशा पद्धतीने एकमेकाला समजून घेऊन जे कुटुंब आपण एकत्र ज्या आईच्या पोटी जन्माला आलो ते भाऊ भाऊ बहिणी आपण एकत्र राहून हा घरातल्या घरात कसा तोडगा निघतो ह्याच्यासाठी माझं मित्रांनो तुमचे पै पाहुणे असतील, त्यानंतर गावातले सरपंच वगैरे असतील, जर तुम्हाला योग्य वाटत असतील तर, नसेल तर मग माझं मत आहे तुम्हाला एखाद्या वकिलाला तुम्ही जी काय त्यांची फी असेल ती फी द्या, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन मग तुमचा भाऊ असेल, तुम्ही असाल किंवा बहिणी असतील, एक दावा दाखल करण्यापूर्वी एक वकिलांच्या सोबत चर्चा करा की सदरचा हा आम्हाला जमीन वाटप दावाबद्दल कोर्टात दाखल करण्यापेक्षा कोर्टामध्ये ह्या दाव्याचा काय निकाल लागू शकतो आणि हा लागणारा निकाल हा सत्य असणार का, मग त्यात आड आडमापी धोरण कोण धाकटा भाऊ धरतो का थोरला भाऊ धरतो का बहिणी धरतात, हे थोडं तपासून जर घेतलं सा तर माझ्या हिशोबानं तुम्हाला त्याचवेळी तुमचा वकील जर चांगला असेल तर तो तुम्हाला सल्ला देईल की दोन हजारच्या दोन हजार पाच हिंदू वारसा कायद्यानुसार जर भावांचं वाटप जर होणार असेल तर कायद्याच्या दृष्टिकोनात जर वाटप होणार असेल तर आई वडील असतील तर आई वडिलांचा एक हिस्सा, दोन मुलं असतील दोन मुलांचा हिस्सा, बहीण असेल तर बहिणीचा हिस्सा. म्हणजे समजा आई वडील दोन मुलं आणि एक बहीण असेल तर चार हिस्से हे समान कायद्याच्या तरतुदीनं होणार आहेत. असं जर असेल तर घरातल्या घरात जर विषय संपत असेल मित्रांनो, संपवायला काहीच हरकत नाही. मग त्यासाठी एखाद्यानं जरी मागं घेतलं तर मागं घरातल्या माणसासाठी मागं जरी घेतलं तर पूर्वज आणि म्हणलेलं आहे आपल्या पूर्वीच्या माणसांनी, शंभर चुका ह्या आपल्या घरात माफ करायच्या असतात. आणि अशा पद्धतीनं माफ करून जर भाऊ भाऊ एकत्र होऊन सामंजस्यपणानं जर वाटणी करून घेतली दावा दाखल करण्यापूर्वी तर अतिशय चांगली गोष्ट होईल. कोणालाही मानसिक त्रास होणार नाही, आर्थिक त्रास होणार नाही आणि त्यामुळे घरचा सलोखा आहे ते चांगल्या पद्धतीनं राहू शकेल, असं एक माझं प्रामाणिक मत आहे. त्यामुळं मित्रांनो तुम्ही दावा दाखल करण्यापूर्वी थोडंसं ह्या गोष्टीसुद्धा विचार करणं गरजेचं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, समजा पत्नीविषयी काय दावा दाखल करायचा असेल तर सामंजस्यपणाच्या जर सीमा संपलेल्या नसतील तरीसुद्धा तुम्ही वकिलांचा सल्ला घ्या आणि काय विषयीमध्ये काय ठरलेलं आहे आणि जे काय निर्णय घेणार आहे तुम्ही ते फायनल निर्णय घ्या आणि त्यानंतर तुम्ही ठरवा की कोर्टामध्ये दावा दाखल करायचा आहे का नाही करायचा आहे आणि दाव्यापूर्वी आपण कोणतं निर्णय घेतले पाहिजे. तसेच मित्रांनो दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, माझ्याकडे एक स्वतः उदाहरण आहे. त्यावेळी मी वकील नव्हतो.
साधारण नव्याण्णवची गोष्ट आहे, एकोणीसशे नव्याण्णवची गोष्ट आहे. ज्यावेळी मी पतसंस्थेमध्ये मॅनेजर म्हणून काम करत होतो, त्यानंतर माझ्या हाताखाली एक वयस्क मेंबर होते, क्लार्क म्हणून होते माझ्या हाताखाली. त्यांच्या मुलगीचा असाच प्रॉब्लेम झाला होता आणि घटस्फोटची नोटीस तिच्या नवऱ्यानं पाठवली होती. ते वयस्क मेंबर मी मॅनेजर असल्यामुळं माझ्याकडे घेऊन आलेत. मला साहेब म्हणत होते, मी लहान असो सुद्धा. मला म्हणाले, साहेब असं असं नोटीस वकिलांच्या लिहा, आणि ती शास्त्री वकील साहेबांची नोटीस होती. आता प्रॅक्टिसला माझ्याबरोबर आहेत कोर्टामध्ये, त्यांची नोटीस होती. त्यावेळी आपली काय ओळख नव्हती वकील नसल्यामुळं. ती नोटीस तिने मला दावली. त्यानंतर मी त्या आमचे आगो कांबळे म्हणून होते, त्यांच्या मुलगीचा ते प्रॉब्लेम होता, त्यांना विचारलं, ह्या नोटीसबद्दल तुमचं काय मत आहे? मग त्यांनी स्पष्ट सांगितलं की नाही, माझ्या मुलीची चूक आहे आणि त्या मुलग्याला माझ्या मुली संगट संसार करायचा नाही आणि माझ्या मुलगीची खरोखर चूक झालेली आहे आणि त्यांना जर घटस्फोट द्यायचा असेल तर देऊया का दुसरा वकील आपण चांगला बघूया आणि त्यांना उत्तर देऊया. त्यावेळी मी त्यांना म्हणलो, तुम्हाला जर तुमच्या मुलगीला घटस्फोट चूक झालेली असेल आणि ती जर घटस्फोट मागत असेल तर तुमची काय इच्छा आहे? तर ते म्हणाले, काय असेल ते घटस्फोट आम्ही देऊन टाकूया आणि हा विषय संपतोय का बघूया. त्यानंतर आम्ही दुसरा वकील वगैरे कुणीही नेमला नाही, सरळ आम्ही नोटीस घेतली आणि जे शास्त्री साहेब वकील होते त्यांचे त्या नंबरवर त्यांचा फोन होता, संस्थेतून आम्ही फोन त्यांना केला, त्यांची वेळ मागून घेतली आणि त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. त्यांनी सुरुवातीला विचारलं, काय काम आहे म्हणून तुमचं? तर त्यांना मी सांगितलं, साहेब तुमच्याकडं अशी अशी यांच्या मुलगीला नोटीस आल्या आणि त्या नोटीस संदर्भात आम्ही तुम्हाला भेटायला. मग त्यावेळी त्यांना सांगितलं, जी काही नोटीस पाठवल्या त्याला आम्हाला काय वाडीचार लावायचा नाही आणि जे काय असेल ते विषय साहेब तुमच्या इथं संपू देत आणि विनंती आहे तुम्हाला त्या पार्टीनं तुम्ही बोलवून घ्या आणि काय असेल ते रितसर इथं विषय संपून जाऊ दे. त्यानंतर साहेबांनी चार दिवसाची आम्हाला वेळ दिला. चार दिवसानंतर संध्याकाळी सहाच्या दरम्यान आम्हाला दोघांना बोलवून घेतलं. मुलगीला बोलवून घेताना मुलगीला घेऊन या सांगितलं, पण मुलगी येणार नाही म्हणून सांगितलं, मला तिथं नांदायचं नाही. त्यानंतर मुलग्याला बोलवून घेतलं, आम्ही समोर गेलो आणि रीतसर आम्हाला का हा विषय वाढवायचा नाही सांगितला आणि सामंजस्यपणानं दोघांच्या संमतीनं कोर्टामध्ये घटस्फोट घेण्यात आला. तेच जर आम्ही रागाच्या भरात जाऊन दुसरा वकील नेमला असता, शारीरिक, मानसिक, आर्थिक हा त्रास झालाच असता आणि त्याबरोबर त्या मुलीचं कितीतरी वेळ गेले असते. त्यानंतर त्या मुलीचं दुसरं लग्न झालं, त्या मुलग्याचं दुसरं लग्न झालं, त्यातनं मार्ग निघाला. मग आजचा विषय तोच आहे आपला मित्रांनो. तुमचं बहिणीविषयी दावा असेल, पत्नीविषयी दावा असेल, तुम्हाला जर त्या केसमध्ये कोर्टाची पायरी चढण्याच्या आधी त्या केसमध्ये काय होणार आहे ह्याचा जर सल्ला तुमच्या वकिलाकडे घेतला असा तर माझ्या दृष्टिकोनातून कोर्टाची पायरी चढण्याआधीच निकाल लागेल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुम्ही सामंजस्यपणानं विधी सेवा असेल किंवा जे काउन्सिलिंग करतात त्यांचा जर सल्ला घेतला असा, जे काय असेल त्यांची विधी सेवेची असेल किंवा काउन्सिलिंगची फी असेल, तुम्ही त्या पद्धतीने काउन्सिलिंगला बहिणीला असेल, भावाला असेल किंवा तुमचा शेजारी शेतकरी असेल, जे काही तुमचे दावे आहेत त्या दाव्याचा तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठी एखाद्या चांगल्या वकिलांचा, एक म्हणता दोन म्हणता तीन वकिलांचा तुम्ही सल्ला घ्या आणि तुम्ही केस दाखल करण्यापूर्वी शंभर टक्के त्या केसचा निकाल तुमच्याकडं लागणार आहे का हिच्या आधी खात्री करून घ्या. समजा तुम्ही रागाच्या भरात केस दाखल केली आणि केस दाखल करताना भयानक डोक्यामध्ये राग होता आणि नंतर असं समजले की ह्या केसमध्ये आपल्याकडं निकाल लागू शकत नाही, त्यावेळी मित्रांनो वेळ गेलेली असणार आहे, पैसा गेलेला असणार आहे, शारीरिक मानसिक त्रास झालेला असणार आहे आणि त्यावेळी कळूनसुद्धा काही उपयोग होणार नाही. रागाच्या भरात कुठलीही केस दाखल करू नका. केस दाखल करताना त्या केसला एक म्हणता तीन वकिलांची फी जाऊ दे, तुमची दावा दे व्यवस्थित. ही केस शंभर टक्के तुम्ही जे निर्णय घ्यायला आलाय तो बरोबर आहे का? कोणत्याही वकिलाला तुम्ही काम घेतल्यानं घेऊन गेल्यानंतर कोणताही वकील तुम्हाला दाखलच करूया म्हणा, कोणता वकील तुम्हाला जर चांगलं काम असेल कशाला, जर प्रामाणिक वकील असतील ते सांगतील तुम्हाला की कशाला केस दाखल करायला आहे, तुमच्याकडे यात निकाल काय लागत नाहीत. माझ्याकडे एक दोन केसेस तशा आल्या होत्या, त्यांना मी सांगितलं भावाभावाची वाटणी आहे तुमची, आईवडील वारलेत, बहीण आहे, तीन हिस्से होणार नाही, म्हटले केस दाखलच करा. त्या भावाला नोकरीनिमित्त बाहेर आहे, ते नाही येते येता का म्हणे. मी म्हटलं तुमच्याकडे निकाल लागणार नाही, त्याच्या नादाला लागू नकोसा, यातनं फायदा तोटा काही नाही आहे, सरळ तुम्ही दावा दाखल करू नकोसा. नाही साहेब दावा दाखल करायचे आहेत, असे सुद्धा क्लायंट असतात. त्यामुळं मित्रांनो तुम्ही तुमची केस दाखल करताना त्या केसमध्ये तुमच्या वकील साहेबांना विचारा, साहेब ही केस माझ्याकडं कशी होणार? जर त्या प्रश्नाचे उत्तर तुमच्या वकिलांनी व्यवस्थित दिलीत, तुम्हाला गॅरंटी असेल शंभर टक्के माझ्याकडे निकाल लागणार आहे, मी कोणत्याही प्रकारचा वाद निर्माण करणार नाही किंवा तुमच्याकडे निकाल लागणार नाही असं जर सांगत असतील तर जे काही शेजारी असतील, भाऊबंद असतील, भाऊ असतील, बहिणी असतील, यांच्याशी सामंजस्यपणानं जर घरातलं बांधं जर घरात चांगल्या पद्धतीनं तुमचं जर मिटत असेल तर अतिशय चांगल्याची गोष्ट आहे. माझा हाच विषय आहे मित्रांनो. घरातल्या घरात जर विषय संपत असेल तर दावा दाखल करण्यापूर्वी चांगल्या लोकांचा सल्ला घ्या, वकिलांचा सल्ला घ्या आणि शक्यतो जास्तीत जास्त कोर्टाची पायरी चढू नका. आणि समजा तुमच्यावर खरोखर जर अन्याय होत असेल तर मात्र सोडू नका. न्यायासाठी तुम्हाला भांडावंच लागेल. खरोखर पुढची पार्टी तुम्ही सत्य असून, प्रामाणिक असून जर तुम्हाला ती त्रास देत असेल तर कायद्याचा आधार घेतलाच पाहिजे आणि चांगल्या पद्धतीनं तुमच्या आधी दावा दाखल करण्यापूर्वी वकिलांचा सल्ला घ्या. जर तुमचे वकील साहेब म्हणले की नाही शंभर टक्के तुमच्याकडे हे चांगल्या पद्धतीने निकाल लागू शकतो, मग त्यासाठी त्रास कोणताही झाला तरी त्यासाठी तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला न्याय चांगल्या पद्धतीनं मिळू शकतो. पण कोर्टाचं एक वाक्य आहे, कोर्टासमोर जात असताना तुम्ही निर्मळ मनानं, निर्मळ पुराव्यानं आणि निर्मळपणाने जर गेला असाल तर तुम्हाला चांगला न्याय मिळू शकतो. कारण कोर्टामध्ये आता दावे जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के फक्त एकमेकाला त्रास देण्यासाठी दावे दाखल झालेले असतात. दहा ते वीस टक्केच दावे प्रामाणिक जे दावे असतात ते कॉम्प्रोमाइजला येतात, विषय संपून जातो. हे बी कॉम्प्रोमाइज कधी होतं, त्यांना फार वेळ गेल्यानंतर हे दावे कॉम्प्रोमाइज होतात. तर माझी तुम्हाला विनंती आहे की दावा दाखल करण्यापूर्वी जर तुमचं कॉम्प्रोमाइज चांगल्या पद्धतीनं होत असेल, नातेसंबंध टिकून राहत असतील तर कशासाठी कोर्टाची पायरी चढायची. जर खरोखर तुमच्यावर अन्याय होत असेल, तुम्ही एखाद्या घटनेचं बळी झालेला असाल तर तुम्ही प्रामाणिकपणे कोर्टाची पायरी चढू शकता. माझं जे मला वाटलं तुमच्याबरोबर शेअर करावं ते हे जे आहे ते माझं मत आहे, कायदेशीर यात मत कुठलंही नाही. जे काय माझं मत आहे एक वकील म्हणून मला जे समाजाला काय देणं लागत असेल माझ्या दृष्टिकोनातून, आणि ह्या माझ्या व्हिडिओमुळं चार दोन दावे जे कोर्टात जाणार आहेत, त्रास होणार आहे, ते जर वाचले, बहीण भावांचा असेल, भावाभावाचा असेल, भावकीतले संबंध जर चांगले निर्माण होत असेल तर खऱ्या अर्थानं मला चांगल्या पद्धतीनं माझ्या आयुष्यामध्ये जे काय मी कर्म चांगलं करत आहे त्याचं तुमच्या आशीर्वादानं मला फळ मिळाल्यासारखं आहे आणि आता मात्र मिळत आलेलं आहे. जेवढं माझ्याकडे होतं तेवढं मी चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण आपल्याला माहिती आहे, लक्ष्मीच्या पाठी लागण्यापेक्षा लक्ष्मी तुमच्या पाठीला आली पाहिजे. ह्या पद्धतीने तुम्ही जर कर्म केलं असाल तर चांगल्या पद्धतीनं आपणला जे काय काम कराल त्यामध्ये तुम्ही सक्सेस होतात असता. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये अनेक व्यवसाय केले आणि आज अशा स्टेजला आहे की तुमच्या आशीर्वाद सगळ्यांच्या चांगल्या स्टेजला आहे, चांगला इन्कम आहे आणि चांगल्या पद्धतीनं मला जेवढं काय समाजाचं देणं देता येत नाही ते एक मला चांगले यूट्यूबचं माध्यम लागले की तुमच्याबद्दल पोचता येतं. महाराष्ट्रातून अनेक लोकांचे फोन येतात आणि मला खरोखर अतिशय आनंद होतो. त्यांना मी चांगल्या पद्धतीनं न्यायिक सल्ला देत असल्यामुळं खरोखर लोक धन्यवाद देत असतात. आणि ह्याच्यासारखा फार मोठा आशीर्वाद म्हणजेच मी म स्वतःलाच एवढं मी सावंत माळी गोरा कुंभार मी आता स्वतःला एवढं त्यांच्या एवढी माझी पात्रता नाही तरी मी समजाय का लागलो की खरोखर जर मला लोक येऊन जर भेटत असेल, अनेक लोक या भागातले काल रात्री तरी मुंबईहून लोकं आलतीत, परवा बेळगाव, जामखेड, एक नांदेडमधून अशी लोकं मला इथं येऊन भेटून गेलेत. मग जर माझे देव जर माणशी ही माणसं जर मला येऊन भेटत असेल तर खरोखर मी अतिशय भाग्यवान आहे. आणि हे सगळं जे घडतं आहे ते यूट्यूब माध्यमातून तुमच्या प्रेमाच्या आशीर्वादामुळे सगळ्या गोष्टी घडतात. आणि जेवढं माझ्याकडून तुम्हाला न्यायिक सल्ला जेवढा चांगला देता येईल तेवढा देण्याचा मी प्रयत्न करेल. कृपा करून मला विनंती आहे तुम्हाला, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद बंधूंनो.